आमदार कालिदास कोळंबकरजी, आमदार सुनील शिंदेजी, मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणीजी, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर बिपिनजी शर्मा, उपायुक्त संजय कुराडेजी, डीन KM hospital doctor Sangeeta Rawatji, बाकी सर्व मान्यवर, अमय गोले, सर्व डॉक्टर आणि सर्वात आधी मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके डॉक्टर आहेत आणि सगळा अख्खा लाडका स्टाफ देखील आहे. या सगळ्यांचं मी मनापासून स्वागतही करतो, अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपलं KM hospital 100व्या वर्षात पदार्पण करत आहे. अविरत सेवेची 100 वर्ष पूर्ण करणाऱ्या आणि लाखो रुग्णांना जीवदान देणाऱ्या या हॉस्पिटलच्या चरणी खरं म्हणजे नतमस्तक व्हायला पाहिजे अशा प्रकारची कामगिरी या KM हॉस्पिटलने केलेली आहे. KM hospital आणि सेठ गोवर्धनदास सुंदरदास मेडिकल कॉलेजचं त्या कॉलेजमधल्या सर्व डॉक्टर्स, नर्स, वॉर्डबॉय, प्रत्येक कर्मचाऱ्याचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो, पुन्हा अभिनंदन करतो. खरं म्हणजे या संस्थेने घेतलेलं रुग्णसेवेचं व्रत तसं सोपं नाही आहे, अवघड आहे. आजही इथली सेवा, रुग्णसेवा अहोरात्र सुरू आहे आणि कधी कुठेही किती वेळा मी अनेक वेळा अनेक डॉक्टरांनाही फोन केला, डीननाही फोन केला पेशंटच्या संदर्भात, आणि आपण डॉक्टरांनी देखील ठरवलं आहे की कुठल्याही पेशंटला ना म्हणायचं नाही आणि आपण सगळ्यांनाच इथं ॲडमिशन देता. मग आपण सगळ्यात आधी विचार करता की याला ॲडमिशन देणं गरजेचं आहे, कारण याचा जीव महत्त्वाचा आहे.
आणि मग कधीकधी आपल्याला काही पेशंट्स अगदी आपल्या कॅपॅसिटीच्या बाहेर देखील आपल्याला इथं दाखल करून घ्यावे लागतात. आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांचे, ज्यांचा इथं सन्मान झाला ते इतर डॉक्टर, या सर्वांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत असं माझं मत आहे. आणि म्हणून, कारण तुम्ही आहात म्हणून सामान्य मुंबईकर आज जगतो आहे, त्याचे लाखो लोकांचे जीव प्राण आपण वाचवलेले आहेत. आणि म्हणून सेवाभाव हा परमभाव मानून आपण हे काम करताय आणि आपली संस्कृती या ठिकाणी जोपासताय. डॉक्टर मंडळी जेव्हा वैद्यकीय क्षेत्रात येतात तेव्हा सेवा धर्माची शपथ घेतात. ती शपथ घेऊनच आपण 99 वर्षापूर्वी हे हॉस्पिटल उभं केलं, उभं राहिलं आणि आजही मुंबई आणि आसपासच्या रहिवाशांना हे रुग्णालय आधार देत आहे. वाचवण्याचं काम म्हणजे काय? सगळ्यात महत्त्वाचं काम, रुग्णसेवा ईश्वर सेवा मानून आपण काम करताय. 1800 ते 2000 खाटा, वर्षभरात जवळपास 20 लाख रुग्णांवर उपचार, डॉक्टरांची हा मोठा आकडा आहे. डॉक्टरांची अहोरात्र सेवा, नर्स वॉर्डबॉयचा अथक परिश्रम आणि त्यात वैद्यकीय शिक्षणाचा ध्यास देखील आहे. हा सगळा केएमचा पसारा अवाढव्य आहे. खरं म्हणजे हे सोपं नाही. मी मगाशी आयुक्त गगराणीजींशी बोलत होतो. हे हॉस्पिटल कसं चालतंय, किती व्याप मोठा आहे, मोठ्या हिमतीने आणि कसोशीने आपण कष्टाने हा एवढा व्याप एवढे वर्ष सांभाळलेला आहे. आणि अशा या संस्थेचा आज 99वा वाढदिवस आहे आणि मेडिकल कॉलेजचा 100वा. म्हणजे घरातल्या आधारवडासारख्या बुजुर्ग आपल्या सिनियर व्यक्तीबद्दल जसा आपल्याला आदरभाव असतो, आपुलकी असते, तशीच आपुलकी आणि भावना या ठिकाणी आहे. केएम हा मुंबईकरांचा खरा आधारवड आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मी एकदा असाच व्हिजिट करायला आलो होतो मुख्यमंत्री असताना अचानक, आणि मी काही वॉर्ड पाहिले, ICU पाहिला, अतिशय सगळ्या सोयीसुविधांयुक्त ICU पाहिला. काही वॉर्ड बंद होते, मी तेही पाहिले आणि मी तात्काळ तिथून सूचना केल्या आयुक्तांना आणि मला वाटतं ते वॉर्ड आपले सुरू झाले, 6 वॉर्ड सुरू झाले, म्हणजे ही देखील मोठी आपल्यासाठी अचीवमेंट आहे. त्यासाठी महापालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो, कारण तात्काळ माझी काम करण्याची पद्धत आपल्याला माहीत आहे. मी करतो, बघतो, पाहतो वाला नाही आहे, मी डायरेक्ट काम करून टाकतो. आणि मी डॉक्टर नसलो तरीसुद्धा माझा मुलगा डॉक्टर आहे, डॉक्टर श्रीकांत, खासदारही आहे, ऑर्थोपेडिक सर्जनही आहे, पण मी डॉक्टर नसलो तर अनेक यशस्वी ऑपरेशन मी केलेले आहेत. त्यामुळे आपण एकाच बिरादरीचे आहोत. आज योगायोग आहे, इथं शताब्दी महोत्सव आपण साजरा करतोय. संध्याकाळी मला वाटतं MMRDAचा सुवर्ण महोत्सवी समारंभ आहे आणि हे दोन्ही तसे महत्त्वाचे आहेत. इथे सेवा, तिकडे विकास. आणि मला अभिमान आहे की आज KM रुग्णालय हे देशातील सर्वोत्तम रुग्णालयांपैकी एक रुग्णालय आहे. KM हे कुटुंब आहे, परिवार आहे. हे प्रत्येक व्यक्तीची काळजी घेतं म्हणजे कुटुंबच आहे आणि हा नावलौकिक आपण जपलेला आहे. याबद्दल देखील आपलं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आणि खरं म्हणजे सांस्कृतिक वारसा जपत, आपली पारंपरिक जी काय ट्रीटमेंट जपत, अत्याधुनिकतेचा देखील आपण त्याची कास धरलेली आहे. KMनी ॲडव्हान्स अनेक टेक्नॉलॉजी आपण आणलेल्या आहेत. खरं म्हणजे मगाशी कोणीतरी सांगितलं, ही संस्था नाही आहे आणि खऱ्या अर्थाने ही केवळ संस्था नाही तर आरोग्य क्षेत्राच्या नव्या दिशा आणि इंटरनॅशनल स्टँडर्ड KMने स्थापित केली आहे खऱ्या अर्थाने.
आणि जसं जग पुढं जातं आहे या आरोग्य क्षेत्रामध्ये जशा नवनवीन उपचार पद्धती येत आहेत त्या त्या आत्मसात करण्याचं आपण काम KMच्या माध्यमातून करताय, त्याबद्दल खरं म्हणजे खूप आपल्याला धन्यवाद द्यायला पाहिजे. ब्रिटिशांनी जाण्यापूर्वी काही चांगल्या गोष्टी उभ्या केल्या, त्यातल्या दोन ठळक गोष्टी आहेत. एक म्हणजे KM आणि दुसरी आपली रेल्वे. दोन्ही सेवाच आहेत, दोन्ही सेवा आहेत. मुंबईची लाईफलाईन आपण रेल्वे म्हणतो आणि रुग्णांची लाईफलाईन आपण KM म्हणतो. आणि मुंबईत खाजगी हॉस्पिटल देखील आहेत, पण तिथे सगळ्यांनाच परवडत नाही. आमचं वैद्यकीय कक्ष काम करतो, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन काम करतो. मी अनेक वेळा देखील अनेक हॉस्पिटल जे आहेत तिथे उपचार घेत असतात लोक, कधी खाजगी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, मग तिथे काही वेळा फोनही करावा लागतो. काही लोक सर्वसामान्य असतात, बिलही कमी करावं लागतं, बिलही कमी करतात. आणि परंतु इथं मात्र आपण जेव्हा येतो तेव्हा बिनधास्तपणे KMमध्ये येतो, कारण आपल्या प्रत्येक पेशंटला वाटतं हे माझं कुटुंब आहे, हा माझा परिवार आहे, माझी काळजी घेणारच आणि मला बरं करणारच. हा विश्वास जो आहे, हा विश्वास निर्माण करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि ही खऱ्या अर्थाने मोठी अचीवमेंट आहे. मला आठवतंय या KMवर 2022 सालच्या मे महिन्यात भारतीय हवाई दलाच्या विमानांनी अक्षरशः पुष्पवृष्टी केली आणि या हॉस्पिटलला समाजाने म्हटलेलं ते thank you होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि इतका मोठा मान सन्मान कोणाला मिळतोय, परंतु तो KMने पटकावला आहे, हे देखील अभिनंदन आहे आपलं. KM सारखी रुग्णालये सर्वसामान्यांसाठी देवदूत बनतात आणि लोकांचे प्राण वाचवतात. अरुणा शानबाग यांची 41 वर्ष सेवा KMच्या आपल्या डॉक्टर आणि स्टाफने केली, हा देखील इतिहास आहे. जगातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारचं उदाहरण मला वाटतं रुग्णसेवेचं उदाहरण नसेल. ते उदाहरण आणि इतिहास आपण घडवला, त्याबद्दल देखील आपल्याला धन्यवाद. आणि KM सोबत नाव येतं ते GS medical कॉलेजचं. कितीतरी नामवंत दिग्गज डॉक्टर या कॉलेजच्या प्रांगणामध्ये तयार झाले. इथल्या डॉक्टरांच्या संशोधकांची कीर्ती जगभर पसरली आहे.
आणि इथं एकच धर्म नांदतो, तो माणुसकीचा. या कोई हिंदू नहीं, मुसलमान नहीं, ईसाई नहीं, या सबने इंसान बनने की कसम खाई है. आणि मी आपल्याला सांगेन, भारतातील प्रथम हार्ट सर्जरी KM रुग्णालयात 1968 साली झाली होती. त्यानंतर 2024 साली यशस्वी हार्ट ट्रान्सप्लांट देखील आपल्या या ठिकाणी करण्यात आलं. अवयवदानामध्ये वाखाणण्यासारखं कार्य आपण करताय, त्याबद्दल या रुग्णालयाचा काही दिवसापूर्वी दिल्लीत गौरव देखील करण्यात आला. ही देखील आपल्या KMच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. भारतातील पहिली टेस्ट ट्यूब बेबी ही KM रुग्णालयामध्ये 1987 साली डॉक्टर इंदिरा हिंदुजा यांनी घडवली. त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे. आणि आता इथं रोबोट या अत्याधुनिक तंत्रज्ञानामार्फत गुडघ्याच्या सांध्यावर शस्त्रक्रिया करण्यात येतात. आणि म्हणूनच मी मगाशी सांगितलं, आपण अत्याधुनिकतेची देखील कास धरलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि प्रधानमंत्री आरोग्यदायी योजना यांच्या अंतर्गत शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जातात. वैद्यकीय क्षेत्रात KMनी केलेली ही क्रांती ऐतिहासिक आहे. कित्येकांसाठी वास्तू ऊर्जेचा स्रोत आणि प्रेरणेचं प्रतीक आहे. KM रुग्णालयाने अत्याधुनिक संशोधनासाठी महत्त्वपूर्ण योगदान देखील दिलेलं आहे. इथं केवळ रुग्णांचे उपचार होत नाहीत, तर विविध पातळ्यांवर संशोधनं, नवीन उपचार पद्धती आणि तंत्रज्ञानाचा देखील वापर सुरू केलेला आहे. त्यामुळे बाहेरच्या दुनियेमध्ये काय चाललंय ते त्यापेक्षा देखील KM पुढं चाललं आहे आणि म्हणूनच KMचं नाव आज अभिमानाने सगळेजण घेतात. KMच्या शताब्दी महोत्सवानिमित्त महानायक अमिताभ बच्चन यांच्या हस्ते फॅटी लिव्हरवरील उपचाराच्या क्लिनिकचं उद्घाटन झालं. अमिताभ बच्चनजी या आजाराच्या जनजागृतीसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करणार आहेत. त्याबद्दल मी अमिताभ बच्चन यांचं देखील शासनाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे KMचे शताब्दी महोत्सव वर्ष पुढील पिढीसाठी खूप काही देण्यासाठी पायाभरणीचं ठरेल, मला कुठलीही शंका नाही आहे. दररोज सुमारे 6000 रुग्ण, त्याहीपेक्षा जास्त रुग्ण येत असतील, रुग्ण KM रुग्णालयात येतात. त्यामुळे रुग्णालयावर मोठा ताण आहे.
आणि याची देखील आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून नवीन तंत्रज्ञान, नव्या उपचारांसाठी KM तर सज्ज आहेच, परंतु मी मगाशी आयुक्तांना म्हणालो, इथं ज्या विश्वासाने रुग्ण येतात त्या रुग्णांना जागा कमी पडते, म्हणून आपण शताब्दी वर्षानिमित्त एक आयुष्मान शताब्दी टॉवर उभा करूया. आणि त्यासाठी आमचे आयुक्त तसे एकदम कामामध्ये गतिमानतेने काम करतात. CM ऑफिसला त्यांनी काम केलेलं आहे माझ्याकडे, त्यामुळे लवकरच याची सुरुवात प्रक्रियेची होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला काही लोकांनी माहिती दिली की इथं एक डॉक्टर म्युझियम तयार करायला पाहिजे, ज्या जुन्या आठवणी आहेत आपले त्या काळचे स्वातंत्र्यवीर तेही या वास्तूमध्ये येऊन गेले आहेत. तर मला वाटतं आपण तेही करू आणि रुग्णांच्या नातेवाईकांसाठी देखील थांबण्यासाठी काही सोय आपल्याकडे आहे आता, आपल्याला ती सोय करू, म्हणजे आपल्याला रुग्णांच्या नातेवाईकांची परवड होणार नाही, हेळसांड होणार नाही. शेवटी मुंबई महापालिका आणि सरकार, इथं आयुक्तही आहेत आणि आरोग्यमंत्री देखील आहेत, कुठंही काही कमी पडणार नाही. आणि मी देखील आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी मला वाटतं हे सुरुवात उद्घाटनाला ते आले होते. आम्ही सर्वच जण आपल्यासोबत आहोत. मगाशी त्यामुळे कुठं काही कमी पडणार नाही. मगाशी मला वाटतं कोले मॅडम म्हणाल्या कॉमन मॅन, CM म्हणजे मी सगळे म्हणायचे CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आणि आता कॉमन मॅन म्हटलं की सर्वसामान्यांमध्ये जायला कुठला प्रोटोकॉल आडवा येत नाही, मग आपल्याला कुठेही जाता येतं. डोक्यात मग ते असलं की मग ते अडचण येते. पोलीस देखील त्यांची ड्युटी करत असतात. परंतु मी 2.5 वर्ष या आरोग्य सेवेला देखील प्राधान्य दिलं खूप बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, त्याचबरोबर आमचं महात्मा ज्योतिबा फुले 1.5 लाखाचं 5 लाखाचं आपण 5 लाख केले. जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील आयुष्यमान भारत 5 लाखाचं केलं. आणि आरोग्य व्यवस्थेवर देखील आपणही भर दिला, सरकारनेही भर दिला, अनेक योजना आपण लागू केल्या. आणि शेवटी आपल्या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. म्हणून मी मगाशी लाडक्या बहिणी म्हणालो, त्याचं कारण ते होतं. लाडकी बहीण योजना देखील एक माझी संकल्पना होती. मग त्याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार आले, म्हणाले लाडक्या भावांचं काय, लाडका भाऊही आम्ही आणला. मग म्हणाले शेतकरी काय, शेतकऱ्यांनी काय पाप केलं, लाडका शेतकरी केला. आणि मग ज्येष्ठही आले, सगळे आले आणि एक इकोसिस्टीम आम्ही तयार केली आणि प्रत्येकाला काही ना काही सरकारच्या माध्यमातून सहकार्य मिळालं पाहिजे ही भावना आहे. सरकार कोणासाठी असतं? सरकार सर्वसामान्यांसाठी असतं. आम्ही म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार. 2022ला सरकार स्थापन झाल्यानंतर त्या दिवसापासून आपण पाहताय की मुंबईमध्ये कोस्टल हायवेचं उद्घाटन झालं, या ठिकाणी अटल सेतू MTHL जे आहे त्याचं उद्घाटन आपण केलं, अनेक मेट्रोची आपण उद्घाटनं केली. शेवटी थांबलेले प्रकल्प त्यांना चालना देण्याचं काम आम्ही केलं आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत त्याला देखील चालना दिली. दोघांची सांगड आम्ही घातली आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खूप आम्हाला काम करता आलं. आता देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि 2.5 वर्षात जे काम केलं त्याची पोचपावती तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या वेळेसच्या झालेल्या विधानसभेत मिळाली आणि पुन्हा एकदा पूर्ण बहुमताचं सरकार या ठिकाणी आलं. आणि मी तेव्हा CM म्हणून काम करायचो, कॉमन मॅन म्हणून काम करायचो. आता मी DCM आहे, आता मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून मी काम करतो. म्हणून शेवटी आपल्याला सर्वसामान्य माणसाची नाळ आपली तुटणारच नाही कधी. त्यामुळे पद मागे पुढे होत असतात, परंतु शेवटी काम महत्त्वाचं आहे. जी जबाबदारी मिळाली ती पूर्ण पार पाडणे कर्तव्य म्हणून हे आपण केलं पाहिजे. आणि राजकारणामध्ये मी समजतो की प्रामाणिकपणा आणि विश्वास महत्त्वाचा आहे. जगात पैशाने सगळं खरेदी करता येतं, परंतु विश्वास आणि इमानदारी खरेदी करता येत नाही.
आणि म्हणून आम्ही जनसेवेचं काम करतोय. खरं म्हणजे मुंबई सगळ्यांनी जपला पाहिजे एवढंच आपल्याला मी सांगतो, घेतला हा वसा वाढत राहो अशा शुभेच्छा मी या दोन्ही संस्थांना देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्या KEM हॉस्पिटलला काही कमी पडणार नाही याची काळजी उपमुख्यमंत्री म्हणून, सरकार म्हणून मी या ठिकाणी सांगतो. आणि मुंबई महापालिकेचं रुग्णालय आहे, गगराणी साहेब आहेत, आपले बिपिन शर्मा आहेत, यांची कामं वेगाने झाली पाहिजेत. यांचा काही प्रस्ताव आला की मग मध्ये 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 काही लोक जास्त असतील, काही सिस्टीम ती बदलून टाका आणि डायरेक्ट तुमच्याकडे आलं पाहिजे आणि थेट तो प्रस्ताव मान्य झाला पाहिजे, अशा प्रकारचा एक मार्ग काढा. कारण शेवटी इथं जे काय प्रस्ताव येतील ते सर्वसामान्य रुग्णांच्या हितासाठी येतील आणि त्यामुळे यांना आपल्याला रुग्णांना अधिक सेवा, दर्जेदार सेवा, जलद गतीने सेवा देता येईल अशा प्रकारचं देखील माझं या ठिकाणी आपल्याला सूचना.